ही जर परत दहा दिवस मला तसंच जर दिसले ना, भले माझ्या गुन्हा दा- दाखल झाला तरी चालेल, पण वाहनं तोडणार.
मग चल उद्या सकाळी कर, पण नक्की.
हो. हो, कचरा टाकला मला. तर आपला कचरा लवकर महानगरपालिका घेऊन जा. ही ती जबाबदारी त्यांची की त्यांनी पद्धत तिथे ठरवून हे जर तुम्ही त्यांना रीतसर तुम्ही तुमच्या लेटर तुम्ही जोपर्यंत फाईन बिन मारत नाही ना तोपर्यंत काही कोण करणार नाही. आणि हे लोक ही अशी साहेब, आम्ही तुम्हाला
हे तर काय आहे सगळ्यांना नोटीस द्या.
काय माहिती आहे का साहेब, मी तेच सांगतो तुम्हाला.
सगळ्यांनी यावर्षी सगळ्यांना नोटीस देतो.
कसं माहिती आहे का, काही वेळ त्यांचं मग म्हणणं बरोबर आहे. काही ठिकाणी लोक डबे घेतात आणि टेरेसवरून घेतात.
बरोबर बरोबर बरोबर.
आम्ही पण पा- पाहतो आणि आम्ही त्यांना बोलतो पण. तर कसं आहे माहिती आहे साहेब, जोपर्यंत तुम्ही कडक कारवाई जोपर्यंत करत नाही ना तोपर्यंत हा विषय करता मार्गी लागणार नाही. आणि हा फक्त नुसता इथंच नाही, आपण जर प्रत्येक ठिकाणी जर परि आता तुम्ही नाईन्टी फीट रोडनी साहेब तुम्ही येता जाता, तुम्हाला माहितच आहे, त्या मोकळ्या जागेत नाला सोपारावरून चिखल भरतात आणि इकडे आणून मोकळा करतात.
प्रत्येक ठिकाणी
मग याच्यावरती फाईन मारणं साहेब तुमचं काम आहे ना, तुम्ही करून घेतलं पाहिजे यांच्याकडनं.
ते मातीने काय आणून टाक.
आपण पोहोचत नाही लोकांपर्यंत म्हणून ही परिस्थिती आता आली आहे. तुम्ही एकदा ती वाहनं बघून घ्या, तुमची दोन तीन वाहनं बघा काय लिकेज आहेत काय नाही, त्यांचे ऑइल लिकेज आहेत, तुम्ही ड्रम लावले त्यांना.
आम्ही नाही ते सांगितलं.
मग हे जेव्हा आम्ही सांगणार तेव्हा तुम्ही वाढवणार का साहेब?
बघा साहेब आणि नोटीस.
कॉन्ट्रॅक्टरला बोलून सांगितलं मी त्याला.
साहेब मी आता तुम्हाला एक आश्वासन देतो,
देतो नोटीस त्याला.
कॉन्ट्रॅक्टरला उपायुक्तांकडून नोटीस द्या.
जर ही तुमची वाहनं लवकर जे ट्रिपर आहेत ते दुरुस्त नाही झाले, ते चालवणाऱ्यांना पण किती त्रास आहे माहिती आहे का? त्यांना ते चालवायचं चार जण धक्का मारतात. ही जर परत दहा दिवस मला तसंच जर दिसले ना, भले माझ्या गुन्हा दा- दाखल झाला तरी चालेल, पण वाहनं तोडणार नाही तर जॅक लावून ठेवून देणार तिकडे उभी. मी तुम्हाला आता आश्वासन देतो ऑन कॅमेरा.
कॉन्ट्रॅक्टर कॉन्ट्रॅक्टर नाही तर मग तुम्ही तुला जमत नसेल तर मग बरोबर ना.
हो हो हो, त्याला देतो ना नोटीस देतो त्याला.
याचा साहेब आम्हाला तुम्हाला कधी,
हो देऊ. काय कमी आपण उद्या संध्याकाळी
उद्या संध्याकाळी देऊ.
किती वाहनं किती काम करणार आणि किती काम करणार योग्य आहेत.
आवश्यकतेनुसार फेऱ्या वाढवा, बरोबर ना. म्हणजे उपायुक्तांना सांगून आपलं आरोग्य बाकी मनुष्य.